नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतीशी संबंधित एक महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. आपल्या शेतकऱ्यांसाठी उपयोगी ठरेल अशी माहिती घेऊन आलो आहोत. कोणत्या पिकांना किती भाव मिळत आहे हेही पाहणार आहोत. पीक विमाची तारीख किती असेल, तसेच आर्थिक नुकसान भरपाई शेतकऱ्यांना किती मिळाली व आंतरराष्ट्रीय बातम्या आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. डोनाल्ड ट्रम्प यांनी स्पष्ट म्हटले आहे की भारत माझ्यावर सध्या खुश नाही आहे, परंतु लवकरच भारतावरील टॅरिफ हा मी रद्द करणार, ज्यामुळे पुन्हा एकदा मला भारताकडून चांगले प्रेम मिळेल, पुन्हा एकदा आमचे चांगले संबंध होतील, असा विश्वास डोनाल्ड ट्रम्प यांनी दाखवला आहे. मराठवाड्यात एक दोन वेचणीतच कापसाचा धुराळा बहुतांश ठिकाणी झालेला आहे असे चित्र पाहायला मिळत आहे. तिसऱ्या वेचणीत शेतकऱ्यांचे अपवाद ठरत आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड हे तीन जिल्हे कापूस उत्पादक म्हणून ओळखले जातात. या तिन्ही जिल्ह्यात यंदा कापसाचे सर्वसाधारण क्षेत्र 10 लाख हेक्टरपर्यंत होते. प्रत्यक्षात पाहायला गेले तर 8 लाख हेक्टरपर्यंतच कापसाची लागवड चांगल्या प्रकारे झालेली आहे. पीक विमा घेण्यासाठी 15 डिसेंबरपर्यंत ही शेतकऱ्यांना शेवटची अंतिम मुदत दिलेली आहे. रब्बी हंगाम 2025 ते 2026 मधील पीक विमा योजनेचे पोर्टल सुरू करण्यात आले आहे. ज्वारी पिकांसाठी 30 नोव्हेंबर, गहू, हरभरा, कांदा पिकांसाठी 15 डिसेंबर, उन्हाळी भुईमुगासाठी 31 मार्च 2026 पर्यंत यामध्ये सहभाग घेता शेतकऱ्यांना येणार आहे, अशी माहिती कृषी विभाग सहसंचालक दत्तात्रय गवसाने यांनी दिली आहे. देशात यंदा हळदीचे उत्पादन चांगल्या प्रकारे वाढेल. देशातील हळद पिकाला फारसा पावसामुळे फटका बसलेला नाही. यंदा हळदीच्या क्षेत्रात 30% वाढ होईल असा अंदाज जाणकारांचा आहे. 95 लाख ते 1 कोटीपर्यंत पोत्याचे उत्पादन होईल असा प्राथमिक अंदाज काही जाणकारांनी व्यक्त केला आहे. केंद्राची 15 लाख टन साखर निर्यातीस परवानगी मिळणार आहे. साखर उद्योगाच्या निर्यातीच्या मागणीचा सकारात्मक विचार करत केंद्र सरकारने अखेर 15 लाख टन साखर निर्याताला परवानगी दिली आहे. याबाबतच आदेश अद्याप निघाला नसला तरीही केंद्रीय अन्न मंत्री प्रल्हाद जोशी यांनी कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना दिलेल्या पत्रात ही माहिती दिली आहे. राज्यात सध्या थंडी वाढणार आहे. उत्तरेकडील थंड वाऱ्यांनी महाराष्ट्रावर चांगलीच स्वारी केली आहे. राज्यात थंडी ही चांगलीच वाढणार आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात काही ठिकाणी किमान तापमान 10 अंशाच्या खाली घसरल्याने थंडीची लाट आली आहे. राज्यात मुख्यतः कोरड्या हवामानासह गारठा कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने अंदाज वर्तवला आहे. अतिवृष्टीतून वाचलेल्या तुरीने धरला बहर. यावर्षी चांगल्या प्रकारे तूर होण्याची शक्यता आहे. करमाळा तालुक्यात अतिवृष्टीच्या तडाख्यातून वाचलेले तूर पीक आता जोमाने वाढू लागले आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या आशेने तुरीची काळजी करू लागला आहे. चालू वर्षी करमाळा तालुक्यात 13,102 हेक्टरवर तुरीचे क्षेत्र लावण्यात आले होते. अतिवृष्टीच्या मदतीचे 70% वितरण झालेले आहे. जळगाव जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे लाखो हेक्टर खरीप पिकांचे नुकसान झाले आहे. यामुळे सरसकट पंचनामे होऊन जळगाव जिल्ह्यांसाठी 299 कोटीची मदत जिल्हा प्रशासन प्राप्त झाली आहे. आतापर्यंत जिल्ह्यातील सुमारे 70% शेतकऱ्यांच्या खात्यावर डीबीटीद्वारे मदत अनुदान वितरित झाले असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाने दिली आहे. कोल्हापुरी गुळाची निर्यात घटली. कमी दरामुळे परदेशात कर्नाटकी गुळाला चांगल्याच प्रकारे पसंती मिळत आहे. कोल्हापुरी गुळाला भारतासह परदेशात चांगली मागणी असते. या गुळाला लंडन, कॅनडा, अमेरिका आणि दुबई इतरही देशात खूप मागणी आहे. मुंबईहून व्यापारी गुळाची खरेदी करून परदेशात हा गुळ पाठवतात. नोव्हेंबर ते जानेवारी या थंडीच्या काळात गुळाची मागणी ही अति वाढते. पण गेल्या 2 वर्षापासून निर्यात हळूहळू कमी होऊ लागली आहे. गेल्या वर्षभरात निर्यातीचे प्रमाण हा लक्षणीयरित्या कमी झाले आहे. कर्नाटकातील गुळ कमी दराने मिळत असल्याने निर्यातीवर परिणाम झाला आहे. स्थानिक बाजारपेठेत गुळाची आवक वाढल्याने दर घसरत आहे. रब्बी हंगामातही पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली आहे. 10 नोव्हेंबरपर्यंत 8,379 शेतकऱ्यांचेच अर्ज आहेत. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2025-2026 साठी शेतकऱ्यांची नोंदणी सुरू आहे. 10 नोव्हेंबरपर्यंत राज्यातील 8,379 शेतकऱ्यांनी 5,331 हेक्टर क्षेत्राचा पीक विमा उतरवला आहे. राज्य सरकारने खरीप हंगामापासून सुधारित योजना लागू केल्याने या योजनेला शेतकऱ्यांचा प्रतिसाद कमी झाला आहे. रब्बी हंगामातील हरभरा, कांदा आणि गहू पिकांसाठी 15 डिसेंबर अंतिम मुदत दिली आहे. तर ज्वारीसाठी 30 आणि उन्हाळी भात, उन्हाळी भुईमुगासाठी 31 मार्च 2026 पर्यंत अंतिम मुदत दिली आहे. मात्र अद्यापही पीक विमा शेतकऱ्यांनी उतरवला नाही. यामुळे शेतकऱ्यांचा प्रतिसाद हा कमी दिसत आहे. महावितरणाकडून वीज बिल वसुलीची मोहीम तीव्र. रब्बी हंगाम सुरू झाला असून महावितरणाची वीज बिल वसुलीची मोहीम नोव्हेंबर महिन्यात ही अति तीव्र करण्यात आली आहे. पुणे परिसर मंडळात 436 कोटी रुपये थकले असून थकबाकी वसूल करण्यासाठी पथके तयार करण्यात आले आहे. तसेच प्रत्येक कर्मचाऱ्याला वसुलीचे टार्गेटही देण्यात आले आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात 4.75 लाख शेतकऱ्यांना 517 कोटीची मदत जमा करण्यात आली आहे. अतिवृष्टी, पूर आणि सततच्या पावसामुळे शेती पिकांचे, शेतजमिनीचे आणि घराचे देखीलही मोठे नुकसान झाले होते. या अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून मदत दिली जात आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात यंदा आतापर्यंत 4,76,035 बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर एकूण 516 कोटी 98 लाख रुपये खात्यावर जमा केले आहे. राहिलेल्या शेतकऱ्यांनाही लवकरच रक्कम मिळेल असे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे. अतिवृष्टी महापूर नुकसानीचे 409 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले आहे. अतिवृष्टी महापुरामुळे नुकसान झालेल्या पिकांच्या नुकसान भरपाईपोटी जिल्ह्यातील आतापर्यंत 1579 कोटी 34 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. आता केवळ खरडून गेलेल्या जमिनींचा व ऑगस्ट महिन्यातील 2 हेक्टरवरील क्षेत्रांची रक्कम मंजूर आहे. दरम्यान आतापर्यंत 409 कोटी रुपये तसेच 20 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले असे सांगितले आहे. ऑगस्ट महिन्यापासून जिल्ह्यात पावसामुळे शेती पिकांचे नुकसान होत आहे. सप्टेंबर महिन्यात तर जिल्ह्यात उंचांकी पाऊस पडला. कोणतेही मंडळ अथवा मंडळातील व गाव नुकसानीपासून वाचू शकले नाही. पावसाळा संपल्यानंतर पीक नुकसानीची दाहकता समोर आली आहे. सप्टेंबर महिन्यात बीड, धाराशिव, अहिल्यानगर जिल्ह्यात पडलेल्या अतिपावसामुळे जिल्ह्यातील सीना व इतर नद्यांना आलेल्या पुरांची झळ सर्व पिकांना बसली आहे. अकोला जिल्ह्यात शेतकऱ्यांना वाढीव मदतीसाठी 5 कोटी मंजूर. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात झालेल्या नुकसानीच्या वाढीव क्षेत्रासाठी 4,93,12,000ची मदत जाहीर झाली आहे. ही मदत 5,755 हेक्टरवरील नुकसान भरपाईसाठी या निर्णयाचा लाभ 6,901 शेतकऱ्यांना होईल. यावर्षी अतिवृष्टीमुळे पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. काही ठिकाणी जमिनी खरडून गेली. जुलै ऑगस्ट महिन्यांच्या अखेरच्या 1.5 आठवड्यात अतिवृष्टी झाल्याने शेतकरी हवालदिल झाला होता. वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे सोयाबीन, कापूस आणि इतरही पिकांचे मोठे नुकसान झालेले आपल्याला पाहायला मिळाले. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला कृपया विसरू नका, जेणेकरून बाकीचे शेतकरी आपल्या चॅनलला जुळतील.